प्रशांत कोरटकर. प्रशांत कोरटकर हा मुद्दा गेला एक महिन्यापासून चर्चेमध्ये आहे. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपेक्षेवारे विधान केलं होतं आणि त्याची कॉल रेकॉर्डिंग ही व्हायरल झाली होती. प्रशांत कोरटकर हा गेल्या एक महिन्यापासून फरार होता. जेव्हा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली तेव्हा तो म्हणाला, कॉल रेकॉर्डिंग माझी नाही, ही कॉल रेकॉर्डिंग कोणतरी माझा AIवर आवाज बनवला आहे. आणि नंतर तो आवाज प्रशांत कोरटकर याचाच असल्याचं सिद्ध झालं आणि नंतर प्रशांत कोरटकर हा फरार झाला. प्रशांत कोरटकर देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचा असल्यामुळे हे प्रकरण अधिकच उचलून धरलं गेलं. प्रशांत कोरटकर, देवेंद्र फडणवीस हे सगळे सोयरे आणि सोयरे देखील आहेत अशा चर्चा होऊ लागल्या. देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले, प्रशांत कोरटकरला आम्ही सोडणार नाही आणि त्याला पकडणार देखील. नंतर सरकारवर टीका व्हायला लागल्या, प्रशांत कोरटकर हा कसं काय सापडत नाही, दुसरे आरोपी सापडतात, प्रशांत कोरटकर देवेंद्र फडणवीस यांचा कोण पाहुणा आहे का, अशा चर्चा होऊ लागल्यानंतर मात्र हे प्रकरण अधिकच चिघळलं. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांची बदनामी ही जी झाली ती उभ्या महाराष्ट्राने बघितली आणि ही बदनामी कोणीही सहन करू शकत नाही. आणि प्रशांत कोरटकर गेल्या एक महिन्यापासून फरार होता आणि तो पोलिसांना सापडला देखील. जेव्हा पोलिसांना सापडला तेव्हा त्याला आज कोल्हापूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. पोलिसांचा इतका फौजफाटा होता जसं काय एखादा मोठा आरोपी पकडून आणला आहे. सर्व चोबाजूने पोलीस संरक्षण आणि SRPFचे जवान हे स्थानिक होते, परंतु एवढे जमाव असताना देखील त्याच्यावरती लोकांनी हल्ला केला. कारण हल्ला तर होणारच होता म्हणून सरकारने एवढी पोलीस सुरक्षा दिलेली होती. त्याच दरम्यान काही लोकांचा राग अनावर झालेला होता. सर्व मीडिया, पोलीस बांधव असताना देखील त्याच्यावरती पुष्पांचा हार नाही तर चपलांचा आणि जोड्याने मारलं अशी देखील चर्चा आहे. जेव्हा पोलिसांची गाडी त्याला घेऊन आली तेव्हा त्याच्या गाडीभोवती सर्व युवक जमा झाला होता. प्रशांत कोरटकर जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याला हाणमार झाली असं सांगितलं जातं आहे. आणि सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील व्हायरल होत आहे, जो की तुम्ही तो सध्या व्हिडिओ पाहत आहात. म्हणजे प्रशांत कोरटकर याला ठोके तर पडणारच होते हे तर निश्चितच होतं, परंतु त्याला पोलीस प्रशासन देणं ही एक मोठी चूक आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांची जो बदनामी करतो त्याला पोलीस संरक्षण का दिलं जातं आहे? कारण असं पोलीस संरक्षण दिलं तर असे गुन्हे हे वारंवार करत राहतील. प्रशांत कोरटकरला आज चपलीने मारला आहे. हा दावा खरा की खोटा, तुम्हाला काय वाटतं? मंडळी, प्रशांत कोरटकर याला न्यायालयात कोणती शिक्षा झाली पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.